नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. आज मी इथे चाकवतची भाजी केली आहे. ती चाकवतची भाजी कशी करायची ते तुम्हाला दाखवते.
हे पहा, ही चाकवतची भाजी आहे. तुम्हाला आता अशी दिसतीये, पण ना ती नंतर धुवून थोडा वेळ पाण्यात ठेवल्यावर छान टवटवीत होणार आहे. ही फ्रीजमध्ये ठेवली होती म्हणून अशी दिसतीये ती. हे बघा, ही अशी त्याची पानं असतात. ही बघा आतली भाजी कशी छान आहे. आता ही ह्याची पानं काढून निवडेन ना त्यावेळेला मी धुणार तेव्हा खूप छान होणार. आणि हे बघा, मी आता ही भाजी निवडून घेतेय. तर काय करायचं माहिती आहे, हे फक्त पानं आहेत नाही अशी काढायचे सगळे, देठ घ्यायचं नाहीये त्याचं. हे पानं असे सगळे काढून घ्यायचे आणि ती धुवून घ्यायचे, धुवून चिरायचे. त्याची आपण आमटी करणार आहोत. आणि काय माहिती, आता सध्या ना हिवाळा असल्यामुळे ह्या सगळ्या भाज्या छान छान अशा बाजारात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी आत्तापर्यंत हिवाळ्याच्या आता सगळ्या भाज्या दाखवणार आहे. पालकाची भजी दाखवली, वाटाण्याची उसळ दाखवली, मटारची उसळ, आणि आता ही चाकवताची भाजी दाखवते. सध्या हिवाळ्यात ह्या भाज्या जास्त येतात, त्याच्यामुळे ह्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत जास्त प्रमाणात.
चाकवाच्या भाजीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोटफुगणे आणि बद्धकोष्ठतासारख्या पचनक्रियेच्या समस्यांपासून आपल्याला सुटका मिळते.
ती भाजी ना आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो, खूप छान लागते. म्हणजे कसं अळूची भाजी आपण करतो ना तशी करायची ही भाजी. हे बघा, हे असं निवडून झालेली आहे, मी धुवून घेते. ही बघा भाजी मी 2 पाण्याने धुवून घेतली आहे. किती सुंदर झाली आहे बघा, मस्त झाली टवटवीत भाजी. आता ही भाजी मी चिरून घेते. हे बघा, इकडे आपली भाजी चिरून झालेली आहे. मी आता काय करणार आहे, ह्या कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते ती भाजी. हे बघा, ही थोडीशी भाजी आपली कापली गेली नाहीये, ती कात्रीने कापून घेते मी. थोडेसे एखाद दुसरे पानं राहिलेली आहेत. आणि आता काय करायचं आहे, मध्ये ना आपण शेंगदाणे घालायचे. मी इथे ना मूठभर शेंगदाणे बघा भिजत घातले होते सकाळीच, ते शेंगदाणे त्यामध्ये घालायचे. शिवाय बघा मूठभर चण्याची डाळ आहे, मी आता ती चण्याची डाळ धुवून घेते आणि ती घालते त्यामध्ये. डाळ घालते त्यामध्ये, पाण्यासकट घालून टाकते. त्यानंतर इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या 3 मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या थोड्या मोठ्या मोठ्या चिरायच्या आहेत आपल्याला, नाहीतर आपल्याला मिळणार नाहीत त्या मिरच्या, अशा दाताखाली येतील.
आणि त्याच्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे. हे बघा, अर्धा चमचा हळद घालते, पाव चमचा हिंग घालते आणि त्यामध्ये थोडं पाणी घालायचे, भाजी शिजली पाहिजे म्हणून. थोडंसं भाजीच्या बरोबरीने म्हणजे 1-2 कप पाणी घालायचंय आणि हे सगळं असं मिक्स करून घेऊया आपण. आणि हे कुकरला 3 ते 4 शिट्या येईपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. ह्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. चला आता हे मी कुकरला लावून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याला फोडणी घालायची आहे. ही बघा शिजलेली भाजी मी कुकरमधून काढली आहे. इथे बघा शेंगदाणे सुद्धा शिजले आणि डाळ सुद्धा छान शिजलेली आहे. आता आपण काय करायचं, ह्याला जरा घोटून घेऊया. हे बघा छान घोटून झालेली आहे भाजी. आता मी ह्या भाजीला फोडणी घालणार आहे. ह्याला आता लसूण आणि जिरं फोडणी घालायचे. मी आता मीठ घालून घेते याच्यामध्येच, चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. मी आता एवढं घालते, नंतर आपण टेस्ट करून कमी जास्तीला घालायचंय. चला आता ही आमटी फोडणी घालूया. मी फोडणीसाठी तेल घालते याच्यात 2 ते 2.5 चमचे तेल घातलंय आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये लसूण फोडणी घालूया आपण. इथे तेल कडलेलं आहे, मी 1 टीस्पून जिरं घालून घेते. बघा जिरं छान तडतडलंय. त्यानंतर त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, त्या टाकल्या आणि हे परतवून घेऊया आपण व्यवस्थित. लसूण झाले लाल, आपण त्यामध्ये आमटी घालून घेऊया. कुकरच्या डब्यातून पाणी घालून ओतून घेऊया. आणि आता काय करायचंय, ह्याला चांगली उकळ येऊ द्यायची. आणि आता आपण ना त्यामध्ये काय करायचंय, ही आमटी एकत्र येण्यासाठी त्या आमटीला आपण ज्वारीच्या पिठाचा आळण लावायचंय. म्हणजे त्या पिठामध्ये बघा मी इथे 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलंय, त्यामध्ये पाणी घालते.
ती बघा आमटीला छान उकळी यायला लागलेली आहे. मी तोपर्यंत इथे ज्वारीच्या पिठामध्ये पाणी घालून घेते. ज्वारीचं पीठ मी पाणी घालून त्यामध्ये घालते आमटीमध्ये आणि ते ढवळून घ्यायचे, नाहीतर एका ठिकाणी त्याची गुठळी होईल. आपली ही डाळ एकत्र मिळून येण्यासाठी आपण ते घालायचे आणि आता त्याला छान उकळी येऊ द्यायची. हे बघा आमटीला छान उकळी आलेली आहे. आपली ही आमटी तयार झालेली आहे. आता ही आपण आमटी भाताबरोबर खाऊ शकतो. चाकवताची आमटी.
हे बघा आपली चाकवताची भाजी तयार झालेली आहे. ती आता भाजी मी सर्व करते, भाताबरोबर सर्व करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता.
कशी मिळून आली आहे बघा, मस्त झाली आहे भाजी.
चला तर मग कशी वाटली चाकवतच्या भाजीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.